News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अप्पूहत्ती चौक ते न्यू आर्ट्स कॉलेज दरम्यान पाईपलाईन फुटली, लाखो लिटर पाणी वाया. अहिल्यानगर शहरातील अप्पूहत्ती चौक ते न्यू आर्ट्स कॉलेजचा मुख्य रस्त्यावर महापालिकेच्या पाणी पुरवठा पाईपलाईनला मोठी गर्दी लागली असून लाखो लिटर पाणी अक्षरशः रस्त्यावर वाया जात आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच महापालिकेनं पाणीपट्टीत वाढ केली असताना अशी गळती झाल्यानं नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. घटनेचे गांभीर्य असे की ज्या ठिकाणी पाईपलाईन फुटली आहे त्यावरून विद्युत वाहक तारा जात आहेत. पाण्याचा फवारा थेट त्या तारांना स्पर्श करत असल्याने विद्युत शॉकचा मोठा धोका निर्माण झाला आहे. या भागातून रोज अनेक विद्यार्थी, नागरिक ये जा करत असल्याने संभाव्य अपघात टाळण्यासाठी तातडीने दुरुस्ती करणे अत्यंत गरजेचे आहे. स्थानिक नागरिकांनी महापालिकेकडे तक्रार करूनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. महापालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून गळती थांबवावी अशी नागरिकांच्या सुरक्षिततेची व्यवस्था करावी अशी मागणी केली जात आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.